आयफोन झालाय खराब.
इथे पॅक आहे पूर्ण. अबं थांबतोय, कुठून जाणार? हाई लय त्याला.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे, तर आज सुरू करूया आजचा नवीन व्लॉग. तर आज सर्वात मोठं टेन्शनसारखं काम आहे माझ्या इथे, की माझा आयफोन झाला आहे खराब. खरं लिटरली एवढं खराब झालं आहे. तर त्याची बॅटरी एवढी गरम होते ना की असं वाटतं की कधी फुटूनच जाईल. आज सर्व्हिस सेंटरला जायचं आहे, तर बघूया आता किती खर्च येणार आहे आणि आजच्या दिवसात काय काय होतं ते नक्कीच दाखवेन तुम्हाला. नवीन असं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटू पुढे. तर अनिकेत आला आहे बाहेर, आता अनिकेतला घेऊन जातो मी बाहेर आणि मग तुम्हाला दाखवतो. आता सर्व्हिस सेंटरला जातो, तर चला तुम्हाला दाखवतो आता पुढे अजून काय काय होतं. पहिला खर्च आहे आयफोनने दिलेला. चला बघूया आता किती खर्च होतो. तीन वर्ष झाले आयफोनला, पण आता बघूया केवढा देईल खर्च. Let's go.
तर आता मी आलो आहे गॅलरीमध्ये. ती गॅलरीमध्ये आलो आता सर्व्हिस सेंटरला. बघू शकता सर्व्हिस सेंटर आहे इकडे. बॅटरी हेल्थ सर्व्हिस दाखवते म्हणून म्हणून मी आता ॲपलच्या ह्याला आलो आहे सर्व्हिस सेंटरला. तर आता बघूया किती कितीचा फटका पडतो आपल्याला. तर मला मस्त चुना लागलेला आहे. सकाळ सकाळी फोनची बॅटरी पूर्ण गेली होती, तर रिप्लेस करायला लागली. आता तो आज संध्याकाळी देणार आहे सर्व्हिस वगैरे करून. पहिला असा आयफोननी म्हणजे तीन वर्ष व्हायला आले आयफोनला, पण आत्ता त्यांनी चांगला एक्सपिरियन्स दिला आहे. मी होतो आणि आणि आलेलो आम्ही दोघं घ्यायला. आता घ- घरी जातो आणि संध्याकाळी आल्यावरती दाखवतो मग काय किती काय आहे ते. चला पुढे भेटू.
Two hours later.
तर iPhone repair करून आलेलो आहे, आता त्याच्याने शूट करतोय. तर खरंच बरं वाटलं, बट थोडा खर्च झाला त्याच्यात, पण खरंच बरं वाटलं त्याच्यात शू हे झालं रिपेअरिंग वगैरे. तर आता आता जाऊया परत स्वादला जायचं आपल्याला, स्वादला. तर मी आता देवला घेऊन आलेलो, कारण की नाही ते फुकटमध्ये पार्किंगचे पैसे घेतात, त्यासाठी मी देवला घेऊन आलो. हो.
तर आत्ता मी आलो, आयफोन घेऊन आलो जस्ट. तर टोटल खर्च झाला पाच हजार सातशे रुपये, कारण की पूर्ण बॅटरी रिप्लेसमेंट केली आहे. आता मी तो फोन दाखवू शकत नाही, कारण की आज आयफोनने शूट करतो आहे मी आता सध्या. तर माझ्याकडे एकच फोन आहे, तर मी दुसरा शूट करू शकलो नाही तिकडे, कारण की तो फोन देऊन आलेलो दुपारी. तर देऊन आलो आणि आता घेऊन आलो. तर पाच हजार सातशे रुपये घेतले, पण जर तुम्ही आयफोन यूज करत असाल ना, तर तुम्ही सर्व्हिस सेंटरला जाऊन त्याचं जे काही रिपेअरिंग असेल ते तिथेच करा, कारण की वॉटर रेझिस्टन्स तिकडेच भेटतो. जर बाहेर लोकल केला कमी पैशात होईल, बट ते मी विचारलं बाहेर तर मला सांगितलेलं अडीच हजार खर्च सांगितलेला बाहेर, बट वॉटर रेझिस्टन्स नसता. तर त्यापेक्षा वॉटर रेझिस्टन्ससाठी मी कम सर्व्हिस सेंटरला गेलो आयफोनच्या, तिकडे पाच हजार सातशे रुपयामध्ये झालं माझं काम. तर आता पाच हजार सातशेमध्ये झालेलं आहे. आता फोन फुल प्रॉपर झालेला आहे, आता मस्त चालेल. आता नवीन नवीन व्लॉग्स तुम्हाला नक्कीच भेटतील बघायला, तर स्टे ट्यून, यूज करा. त्यांनी मला एक सांगितलं की चार्जिंगला लावून यूज करू नको, त्याच्यामुळे जास्त फोन हीट होतो.
ना इकडे फोटो काढायला आलेलो, तर आपण बघू शकता ते पिकॉक आहे, मोर बघू शकता, हा मस्त असा दिसतोय. त्या साईडला इकडे जवळच आहे मोर वगैरे. तर आम्ही आता फोटोशूट करायला दाखव टी शर्ट दाखव आपली. ते बघा, हे आम्हाला स्पॉन्सर आलंय टी शर्ट कियूज करून, मस्त. आणि सिद्धू आमचे फोटो काढायला आलाय. तर आता बघू शकता ते मोर आहे, सिद्धू जरा फोटोज काढतोय मोराचे, खूप मस्त दिसतोय.
The next day.
डोक्यावर की काय?
हा घे घे, तुला कसं काय घ्यायचं ते घे, डोक्यावर घे. फोटो काढायचेत ना?
कुठे काढून ठेवायचा बरोबर आहे.
हा मस्त आहे, मस्त आहे.
जागेवर.
हा एकदम मस्त आहे, एकदम भारी दिसते. हे हे नीट कर, हे नीट कर. बघा हिला फोटो काढायचे होते, बस काढले आता. हा
दाखव घे.
बस.
हिरो बनवून कुठे चालले?
अरे बाईकवरती धूळ जाते ना म्हणून. कुठे हिरो बनून जाऊ?
अरे गॉगल लावलाय म्हणून.
गॉगल लावतो मी नेहमी. तर आपल्याला आता अक्काला सोडायचं आणि तिकडनंच पुढे जायचंय.
ये क्या
नाही नाही
देखा हूँ मेरे ख्याल से मैंने आपका ब्लॉग।
देखा रहेगा.
हाँ, ये दो तीन लोग का, मतलब बहुत से लोग को ड्रॉप करे हुए तुमने।
हाँ ये देखो, ये चॅनल है मेरा ये. हाँ चलो. हाँ तर एक सबस्क्रायबर भेटला होता आपला. तर असं खरंच बरं वाटतं की ते लोक पण आपल्याला बघतात, तर विचारतात की मी तुला बघितलंय कुठेतरी, नाव नाही आठवत होतं, पण त्यांनी हाक मारले की बाबा बघितलंय मी तुला कुठेतरी, तर बरं वाटतं जरा. तर मी आता जातोय, अं, <clears throat> Kittu आजारी पडली आहे. काल कालच तिची तब्येत खराब होती. रात्री मी बघितलं, सोडायला गेलेलो तिला, तेव्हा मी बघितलं की तिची तब्येत एकदम जरा खराब आहे. तर आपण अं, तिला अं, मी काल ड्रॉप केलं, रात्री लेट झालं. मम्मीला पण बरं होतं, ती थांबली होती शॉपवर किट्टू. तर आता ति- तिची पण तब्येत ठीक नाही. आता रोज सात साडेसातपर्यंत येते, पण आज पप्पा बोलले तिला थोडा आराम करून ये, म्हणून ती आता आराम करून येते. मग ती बोलली की जरा मला पिकअप कर तर मला बरं होईल. तर मी आता तिला अं, घेऊन येतो. बघूया मॅडमची तब्येत कशी आहे. तर कॅमेरा ना सारखा हलतोय, काय माहिती का, तर भीती वाटते कॅमेरा हलायला लागला तर. तर आमची पेशंट मॅडम आलेली आहे. दे काय कशी आहे तब्येत?
सुजलंय का? ताप बीप आलाय?
तब्येत खराब झालेली आहे. दुपारी डॉक्टरकडे जाशील ना? हा, ते पण एकटं नाही जाणार, मला घेऊनच जायला लागणार आहे जबरदस्ती. आता मला लवकर येऊन यांना घेऊन जावं लागेल. चला बाबा चला, बरोबर ना? हम्म, नाही थांबे, थांब थांब भाऊ. अरे इथे पॅक आहे पूर्ण. अबं थांबतोय, कुठून जाणार? हाई लय त्याला. आईला चारशेच्या स्पीडनी आहे भो. काय आमच्या मॅडमचं काय हसूच गायब झालंय, कुठं गेलंय त्या कोपऱ्या उं करते नुसती. हस ना फेवरेट वाला. ती झाली, ती झाली आजारी, ती आली. हा रिॲक्शनच नाही, काय करू? काय करायचं असतं असं आजारी माणसाला हसवायला? तुम्ही सांगा जरा मला,
तो क्या नाचू मैं? <laughs>
कोण सांगेल का मला आजारी माणसाला हसवायला काय करावं लागतं? हं, काला हे मला तर ते हे आणून देशील पप्पानी केलेलं, तर मला सर्व काढायला लागेल.
टिफिनसाठी दे मला आणून माझं फुल पॅक केलेलं ते.